हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं Usha's Epic Lifeमध्ये. तर हे पहा, आज सकाळी साडेदहा पावणे अकरा वाजता हे पार्सल आलं आहे. तर हा आहे डब्बा. तरी हा जो आहे तर एकामध्ये शुगर, एकामध्ये कॉफी आणि एकामध्ये टी असं याचं मतलब हे आहे. अगदी त्याच्यावरती हेडिंग देखील दिलेली आहे, म्हणजे नावं देखील टाकलेले आहेत. तर मग मी देखील त्याच्यामध्ये साखर, चाय पावडर आणि कॉफी ही भरून ठेवलेली आहे. तर हा डब्बा मी फ्लिपकार्टवरती पाहिल्यावरती मला खूप आवडला, म्हणून म्हटलं चला आता हा ऑर्डरच करूया. अगदी खूप असा छान दिसतो पहा हा. तर सकाळीच पावणे अकरा वाजता आला. मग मी काय केलं, त्यामध्ये त्याला थोडं साफसुथरं केलं, व्यवस्थित धुवून घेतलं अगोदर, नंतर सुती कपड्याने त्याला व्यवस्थित पुसून घेतलं. आणि कॉफी जी आहे तर आतमध्ये प्लॅस्टिकची पिशवी ठेवून मग कॉफी सोडली आणि चाय पावडर आणि साखर मात्र तशीच भरली. आणि पहा तुम्हाला कसा वाटतोय डब्बा हा, म्हणजे भरण्या आहेत तीन आणि भरण्याच्या खालून जी आहे तर ट्रे आहे, तर त्या ट्रेमध्ये ठेवलं ना की खूप सुंदर वाटतंय पहा हे. तर मग याप्रमाणे त्याच्यामध्ये भरून ठेवलं. आणि आता करायचं आहे मला दुपारचा स्वयंपाक. तर स्वयंपाक करून थोडंसं कॅन्टीनचं सामान देखील भरायला जायचं आहे, त्यामुळे अगोदर स्वयंपाक करून घेणं भरपूर गरजेचं आहे. कारण राहिला आहे एक दीड तासच आणि मुलं देखील शाळेतून येतील आणि मिस्टर देखील ड्युटीवरून येतील, त्यामुळे मग मला स्वयंपाक देखील करावा लागणार आहे. तर बरण्या भरून झाल्याच्या नंतरून मी काय केलं, किचन वाटा वगैरे साफ केला आणि थोडंसं मिक्सरवरती देखील हात मारून घेतला, थोडासा कपडा फिरून घेतला. आणि ही आहे नमकची भरणी, तर यामध्ये मी खडं मीठ ठेवत असते. आणि हे तेलाची बरणी ठेवायचा ट्रे, तर ते देखील थोडंसं पुसून घेतलं लगेच आणि मग ठेवून दिलं. आणि आता करत आहे स्वयंपाक. परंतु त्या अगोदर मला आईने जे लोणचं दिलं होतं गावाकडून, तर त्या लोणच्यामध्ये मला तेल गरम करून आणि त्यामध्ये मसाला मिक्स करून टाकायचा आहे. तर स्वयंपाक ला करायच्या अगोदर मी तेल थोडं गरम करायला ठेवते, कारण जेणेकरून ते आहे तर स्वयंपाक करेपर्यंत थंड होईल आणि मग थोडंसं गुणगुणं राहिलं की मग त्यामध्ये आपल्याला मसाला टाकता येईल. मग त्यामध्ये ते मसाला मिक्स करून झाल्यावरतीच या लोणच्याच्या बरणीमध्ये टाकावा लागेल. तर पहिलं तर तेल गरम करायला ठेवते आणि मग स्वयंपाकाची सुरुवात करते. तर मी इथं घेतले आहे सोयाबीनचे तेल आणि मी कधीच म्हणजे एकच तेल खात नाही. कधी सफोला आणि कधी सफोल्याचे पाच लिटरचे जर संपले तर मग सूर्यफुलाचे पाच लिटर आणि त्यानंतरून सोयाबीनचे पाच लिटर, म्हणजे असं अदलून बदलून तेल खाल्लं की जरा शरीरासाठी देखील बरं पडतंय. म्हणून मग कधीच एक तेल नाही खाल्लं पाहिजे, अदलून बदलूनच तेल खाल्लं पाहिजे, ते आपल्या शरीरासाठी म्हणजे खूप चांगलं असतं.
तर मग मी इथं काय केलं, तेल गरम करायला ठेवलं, ताकी म्हटलं की आता स्वयंपाक होईल तोपर्यंत जेणेकरून ते तापून परत थंड होईल म्हणून मग तेल गरम करायला ठेवलं आणि मी लागले स्वयंपाकाला. तर मग स्वयंपाकामध्ये म्हटलं अगोदर खीर बनवावी, कारण आदल्या दिवशीचं देखील आणि त्या दिवशीचं देखील दूध शिल्लक होतं, तर म्हटलं अगोदर खीर बनावी. आणि मला दुपारच्या जेवणामध्ये देखील डाळ भात बनवायचा होता, तर आदल्या दिवशीचा थोडासा भात होता, तर मग म्हटलं त्याचीच खीर बनवावी, जेणेकरून काय होईल की फ्राय करूनही तो पुरला नसता, म्हणून मला परत डाळ भात बनवायचा होता. म्हणून जो भात होता आदल्या दिवशीचा, तर त्याला मी काय केलं, गरम दूध टाकून थोडासा गरका मारला आणि थोडेसे काजू बदाम मखाने आणि साखर विलायची हे टाकून याला देखील हलकासा दरदरा करून पिसून घेतलं, कारण पटकन स्वयंपाक उरकून कॅन्टीनला जायचं होतं. तर मग मी त्याचे तुकडे कापत नाही बसले, गरकाच मारून घेतला त्याला देखील आणि अशा प्रकारे मग खीर बनवून घेतली. त्याच्यानंतरून खीर बनवून झाल्याच्या नंतरून मग भाजी बनवायला घेतली. भाजी ही फ्लावर आलू आणि शिमला मिरची अशी मिक्स मिक्स व्हेज जी आहे तर ती आवडते सर्वांनाच. तर मग ती भाजी बनवली. सर्वात प्रथम म्हणजे मिक्स व्हेज बनवायची म्हटलं तर मी काय करत असते, जे फ्लावर आलू शिमला वगैरे आहे काप कटिंग केलेली भाजी, तर ही मी तेलात पहिली फ्राय करून घेते, कारण अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेतली ना की खूप छान मतलब भाजी होते, तशी डायरेक्ट टाकायला नाही आवडत. तर मग अगोदर चांगली व्यवस्थित ती तेलामध्ये परतू परतू घेतली, अगदी अशी ब्राऊन कलर आल्यासारखं झाली की म्हणजे मग ती काढून घेतली. म्हणजे जास्त ब्राऊन नाही होऊन द्यायची, फक्त म्हणजे असं एक तिला एक सॉफ्टनेस आली पाहिजे अशी परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, तेजपत्ता आणि जी दालचिनीचा तुकडा आहे तर ते टाकलं तडक्यासाठी, आणि कांदा आणि टोमॅटो हे व्यवस्थितरित्या परतून घेतलं. आणि परतून झाल्याच्या नंतरून मग या प्रकारचा मसाला बनवून, जी आपण मसाला परतून झाल्याच्या नंतरून थोडंसं नमक टाकलं आणि जे आपण मसाले वापरतो धनिया पावडर, मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरची आणि परत हल्दी पावडर, हे सर्व काही मसाले टाकून मिक्स करून घेतलं आणि थोडासा गरम मसालाही टाकला होता. आणि मिक्स करून झाल्याच्या नंतरून मग त्याच्यामध्ये जरूरतेनुसार आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. अंगापुरतं म्हणजे करायचं आहे ते, जास्त रसा नाही करायचा आहे, कारण ती अगदी शिजून झाली की भाजी अगदी कशी होते, पातळही पातळही नाही आणि सुकीही नाही, असे अगदी अंगापुरता रसा होतो आणि छान भाजी होते. तर भाजी शिजायला ठेवली आणि तोपर्यंत जे तेल आपण तापा तापून जे ठेवलं होतं थंड व्हायला, तर ते देखील थंड झालं होतं तेल. मग मी आचार मसाला जो आहे आपला बेडेकर आचार मसाला, तर तो त्याच्यामध्ये टाकला, कारण हलकंसं गुणगुणं होतं तेल, पण त्याला तेलामध्ये टाकून अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं. आणि मिक्स झाल्याच्या नंतरून जी आचारची बरणी आहे त्यामध्ये डायरेक्टली असं ओतून घेतलं. आणि मग ओतल्याच्या नंतरून जी आहे तर चमच्याच्या साह्याने अगदी त्याला सर्वत्रकडं मिक्स करून घेतलं खालीपर्यंत. आणि नंतरून जे आहे तर मिक्स करून झाल्याच्या नंतरून भरणीला थोडंसं आपल्याला असं हलवायचं देखील आहे, जेणेकरून ते पूर्ण मसाला सर्व आचारला लागून जातो. आणि तेवढ्या गडबडीमध्ये मैत्रिणीचा फोन आला, तर मग तिच्याशी देखील दहा पंधरा मिनटं गप्पा मारल्या काम करत करत, आणि गप्पा देखील झाल्या आणि काम देखील झाले. तर आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी एक दोन मैत्रिणी तरी अशा पाहिजेतच, जेणेकरून आपल्या मनातलं आपण त्यांना बोलू शकतो, की आपल्या काहीही आपल्या मनातलं जे आहे तर त्यांच्याशी शेअर करायला आपल्याला काहीच हिचकिचावट झाली नाही पाहिजे. अगदी अशा एक दोन मैत्रिणी तरी आपल्याला पाहिजेतच. तर मग फोनवरती गप्पा झाल्या आणि स्वयंपाक वगैरे देखील झाला. तर अशा प्रकारे सर्व काही स्वयंपाक करून घेतला आणि नंतरून जे आहे तर चपात्या देखील करून घेतल्या आणि सर्व आवरून ठेवलं. तर इथे सर्व काही स्वयंपाक माझा रेडी झाला होता आणि मग नंतरून जेवण वगैरे झाली. कॅन्टीनमध्ये गेलो आणि मग कॅन्टीनचं सामान भरलं. तर कॅन्टीनच्या आतमध्ये व्हिडिओ तर काढू देत नाही, तसं जर म्हटलं असतं तर काढला देखील असता, परंतु काय होतं की कॅन्टीनच्या आतमध्ये जे आहे तर आपण गेलो की मग सामान भरायचं असतं, तर मग ते सामान भरायच्या गडबडीमध्ये व्हिडिओ देखील नाही काढता येत. त्यामध्ये कॅन्टीनच्या सामानामध्ये मी जे आहे तर दोन तीन अशा काही वस्तू आणल्या आहेत, जेणेकरून त्या मला किचनमध्ये उपयोगी पडतील. कारण माझ्या ज्या अगोदरच्या होत्या त्या खराब झालेल्या, त्यामुळे मग मी आता परत घेऊन आले. तर त्या तुमच्याशी मी नंतर नक्कीच शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
It's just too hard to move and it right there.